एक जुलै ते आठ जुलै या कालावधीत वनमहोत्सव वन विभाग यांच्या माध्यमातून सुरू आहे. या वनमहोत्सवात शासनाच्या निर्देशानुसार अमृतवृक्ष आपल्या दारी व एक पेड माँ के नाम या उपक्रमात कर्जत पूर्व वनक्षेत्रात भालिवडी ग्रामपंचायत वंजारवाडी परिक्षेत्रमधील वडाची वाडी जवळ असलेल्या संरक्षित वन सर्वे नंबर पस्तीसमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. त्या परिसरात जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी आणि वन अधिकारी कर्मचारी यांनी एकशे पन्नास रोपे लावली. या कामी कर्जत पूर्व वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण तसेच या परिक्षेत्रातील वनपाल विक्रम बदडे, गणेश दिघे, हिम्मत पाटील, काळूराम लांगी, दत्तात्रय केवारी व त्यांचे अधीनस्थ वनरक्षक वनमजूर यांनी उपक्रम राबवत कर्जत व लगतचा संपूर्ण परिसर हरित करण्याचा मानस नोंदविला. शाळेच्या विद्यार्थ्यांनी प्रत्येकी एक झाड लावून आणि झाडे लावा झाडे जगवा असे घोषणा देत या सोहळ्यात सहभाग घेतला. वन विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी तसेच जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी हे वृक्ष लागवड कार्यक्रमात सहभागी झाले होते. कर्जत लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.